तिकडे त्या संचालकांबरोबर जमलं नाही. साहेब म्हटले, जाऊ दे बाबा, तुझी तिकडं नाही ती इकडे व्यवस्था करतो. 5 वर्षात नाही, पहिल्या वर्षातच त्या ठिकाणी आमच्या सगळ्या मंचर मार्केट कमिटीचे जे काही ते बाळांनी दाखवायचे ते गुण दाखवून दिले. वर्षभरातच ते आमचे सगळे शेतकरी व्यापारी आले. साहेबांनी हे तिकडून आणून आमच्या डोक्यावर का ठेवलं? अनेक वेळा साहेब यायचे तर फक्त याच गोष्टीसाठी, यांनी दर आठवड्याला काहीतरी भांडणं करायची, दर आठवड्याला काहीतरी उद्योग करायचं. एक दिवस यांचं ऐकलं नाही तर तो राग म्हणून का काय, धना कोथमीरचा बाजार त्या ठिकाणी बंद करून घेतला. का बाजार बंद केला असा कोणी करू शकतं का? का केला याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. म्हणजे डिजिटल केलं. डिजिटल म्हणजे काय अजून त्यांनी सांगावं आणि आमच्या सगळ्या शेतकऱ्याला त्याचा काय फायदा झाला असं सांगावं. असा करामती बहादर, या करामती बहादरला त्या सोशल मीडियावर अनेक नाव असतील, मला बोलायचं नाही, मी आदरानेच बोलेल. आम्हाला या पातळीचं आमच्या नेतृत्वाची शिकवण नाही, पण या ठिकाणी सोशल मीडियावर काय काय त्यांची नावं आहेत आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे. कशा कशा पद्धतीची नावं घेतली, काय अशी नावं जोडली जातात ना. जर या ठिकाणी आम्ही बोलायला सुरुवात केली ना, तुम्ही आहे ते पळता होई, तुम्ही लांब राहाल. त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. तर उद्या माझे काही व्हिडिओ येतील, उद्या माझ्याविषयी काही चित्रफिती येतील. अरे हे या पद्धतीचा हे नेतृत्व आहे का? 35 वर्षात त्यांच्या विरुद्ध किती कोणी किती जवळचा असला, किती विरोधक उभा राहिला तर नाव सुद्धा ते त्या ठिकाणी घेत नाही. पण याचा जर फायदा तुम्ही घेऊन या ठिकाणी मी तर जाहीर सांगेन, 90 साली या ठिकाणी या तालुक्याचा दुष्काळाचा प्रश्न होता. ही निवडणूक ही विधानसभेची नाही, ही निवडणूक तुम्ही जर काल परवा आमदार साहेब 3 महिन्यापासून आपण सगळे या ठिकाणी अनुत्तरित होतो, त्या साहेबांनी असा का निर्णय घेतला, कसं केलं, तरी काहीतरी केलं असेल तर आम्ही सगळे विश्वासाने एक सुद्धा व्यक्ती त्या ठिकाणी गेला नाही. साहेबांनी विचारपूर्वक या ठिकाणी विचार केला. आमदारकी, मंत्रीपद या सगळ्याच्या बाहेर त्या ठिकाणी ते गेले. अजितदादांनी काय सांगितलं, कसं झालं, त्या गोष्टी बाजूला ठाकी सांगित बाजूला राहिल्या. देवेंद्र फडणवीस साहेबांकडून काय त्यांनी कबूल करून घेतलं ते स्वतः साहेब सांगतील. पण का निर्णय घेतला हे आपल्याला काल परवापर्यंत पण कळत नव्हतं. साहेब एका बाजूला म्हणायचे की अतिशय चिंतेची गोष्ट आहे, हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. कोणाला सोडणं त्यापेक्षा मला या जनतेला रस्त्यावर सोडायचं नाहीये, त्यांना ही उपासमाराची पुन्हा दुष्काळाची काळ या ठिकाणी आणायचा नाही. एका बाजूला या इलेक्शनच्या गप्पा वाटायच्या की धरणाचा बोगदा इथून जाणार म्हणजे काय होणार, कारण आपल्याला त्या गोष्टीची एवढी समज नसती. साहेब असलं की सगळं काय होऊन जाईल, ही एक आपल्याला जणू काही हे झालेली आहे. पण एवढा गांभीर्याची गोष्ट होती का तो खालून बोगदा जाणार, तो त्या ठिकाणी माणिकडोला जाणार आणि माणिकडोमधून तो तिथे पाणी जाणार. कुठल्याही बंधाऱ्याला धरणाचं पाणी आजही आरक्षित नाही.
कुठल्याही केटीवेअरला धरणातून पाणी सोडायचं हे आज देखील त्या ठिकाणी सरकारच्या कागदात नाही. साहेबांच्या शिताफीने दरवेळा ते पाणी सोडतात. दरवेळा त्या ठिकाणी जिल्ह्याची मिटिंग, राज्याची मिटिंग होती आणि दरवेळा ते आपल्यावर मेहरबानी म्हणून जणू काही पाणी सुटलं जातं. असा अनंत अडचणीचा प्रश्न असताना या ठिकाणी काल एक वेळा साहेब बोलत असतील तर त्या ठिकाणी आपल्या अनेकांना माहिती आहे. पहिला कर्जत जामखेडमधून आला. कर्जत जामखेड त्याही नागरिकांचा प्रश्न असेल, त्याही शेतकऱ्यांचा, त्यांच्याही बिचाऱ्याचा जीवनमानाचा प्रश्न असेल, पण त्यांना एकच आश्वासन आहे, आंबेगावमधून सगळे काही व्यवस्था झालेली आहे, बोगदा होणार आहे. तिथल्या शेतकऱ्यांना फक्त आंबेगावमधून विश्वासात घेतलं का आपला बोगदा झाला. हे सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी भाषण ऐकलं असेल. विश्वासात घेऊन म्हणजे काय होत असतं? गावगाव काय आपलं मतदान होणार आहे? मतदान याच वेळा होणार आहे. त्यांना त्यांच्या सोयीचा आमदार या ठिकाणी त्यांचा एखादा बसवला, त्यांचा एखादा या ठिकाणी बुजगावून बसवलं, त्यांनी सही केली, त्याला काही देणं घेणं नाही. मला आमदार, मला कारखान्याचं चेअरमन केलं, मला मार्केट कमिटीचं चेअरमन केलं, मला आमदार केलं, एवढ्या गोष्टीसाठी त्यांनी म्हणाल त्या गोष्टीवर तो कबूल होईल आणि आपल्या सगळ्याचा जीवन मरणाचा प्रश्न या ठिकाणी कधी पाणी पळून देतील असा या ठिकाणी वेगळा प्रश्न उभा झालेला आहे. तेवढ्यावरती राहिलेलं नाही. त्या ठिकाणी तिकडचे निलेश लंके जे बोलतायत ते त्या ठिकाणी जाहीर बोलतायत. व्यवस्था त्या ठिकाणी आंबेगावची झालेली आहे. आंबेगावचा आता आपला आमदार या ठिकाणी आपली व्यवस्था करणार आहे असं त्या ठिकाणी त्यांचं भाषण आहे. त्याला कमीत काही कमी नाही. कोण एक जिल्ह्याचा साहेबांबरोबर काम करणारा एक त्या ठिकाणी नगर जिल्ह्याचा, नगर जिल्ह्यातही साहेबांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं काम केलंय. ते घनश्याम शेलारजी काय बोलतायत, नुसतं तेवढ्यावर राहिलं नाही. म्हाळसाकांत योजनेचं साहेबांनी त्या ठिकाणी त्या डिंभे धरणातून जी योजना आखली त्याचं देखील 2.2 हे आकड्यासहित त्यांनी जाहीर केलेलं आहे. माझी कृपया सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जाऊन सोशल मीडियावर ज्येष्ठ असतील त्यांनी आपल्या घरातल्या कुठल्याही तरुणांना विचारा, महिलांनी देखील आपल्या सुनांना त्यांना देखील ह्या सगळे व्हिडिओ डाउनलोड करायला सांगा. एवढ्यावर नाही तर एवढ्या याच्यामध्ये देखील काल या राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब त्यांना देखील आता या बोगद्याची पडलेली आहे. काय म्हणे पाणी तो बोगदा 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 तो होऊन गेलेला आहे, होऊन जाणार आहे. त्यांनी देखील त्या नगर जिल्ह्यामध्ये जाऊन घ्यावी दिली. एवढ्या सगळ्याला बाजूला राहिलं, या सगळ्यात कधी राजकारणात न बोलणारं एक वेगळं व्यक्तिमत्व त्या अण्णा हजारेंनी देखील या गोष्टीसाठी उडी मारलेली आहे आणि त्यांनी देखील काल या ठिकाणी सांगितलंय. ही गोष्ट आपल्या सगळ्याला चिंतेची आहे. आपल्याला आपल्यासाठी पहिला हा लढा आहे, मग हा नामदारांच्या नेतृत्वासाठी, नामदारांना आमदार करण्यासाठी ही गोष्ट जी आहे ती आपल्या सगळ्या गोरगरीब जनतेच्या हितासाठी आहे. साहेबांना मिळवायचंच असतं ना, तर साहेबांनी काय कमी मिळवलेलं आहे? मंत्रिपद कोणी दिली असेल किंवा त्यांच्या हिमतीने त्या ठिकाणी एकदा दोनदा देऊ शकतो, पण त्या मंत्रिपदाला जर न्याय दिला तर सरकार त्यांना बाजूला राहू शकत नाही. त्यांना पाहिजे ते त्या ठिकाणी मिळत असताना ठीक आहे बाबा, त्या तिकडून तुला उभं राहण्यापेक्षा इकडून उभा राहा, मी माझा विधान परिषदेवर जातो, पण या मायबाप जनतेला असं या ठिकाणी मी फसून जाऊ शकत नाही, अशा काही गोष्टी करू शकत नाही. म्हणून कमी बोलणारं, संयमी असणारं, कोणावर टीका न करणारं, पण आपल्या सगळ्यांच्या स्वाभिमानासाठी लढा देणारं हे नेतृत्व या.